लग्नाचे आमिष दाखवून अनैतिक संबंध ठेवणाऱ्यावर नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील विवाहित महिलेशी सलगी करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून आपण लग्न करू असे आमिष दाखवून तिच्याशी अनैतिक संबंध ठेवून त्या संबंधित व्हिडिओ प्रेयसीच्या पतीला पाठवून बदनामी केली व विवाह करण्यास नकार दिला म्हणून बोलठाण येथील एका नराधमाविरुद्ध नांदगाव पोलिसात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. तशी फिर्याद पीडित महिलेने नांदगाव पोलिसात दाखल केली आहे. माळी साजक, तालुका वैजापूर येथील माहेर असलेले महिलेचे बोलठाण येथील तरुणाशी विवाह झाला. सासरी बोलठाण येथे राहत असताना तिचे एक तरुणाशी सूत जुळले. त्याने प्रेयसीच्या लग्नाचे आमिष दिले. या दरम्यान सदर संशयिताने विवाहितेशी सलगी करून तिच्यासोबत अनैतिक संबंधित संबंधाचे व्हिडिओ बनवून ते व्हिडिओ प्रेयसीच्या पतीला मोबाईलद्वारे पाठवले. याची माहिती फिर्यादीच्या महिलेच्या आत्या बहिणीने पीडित महिलेला सांगितले. त्यानुसार सदर महिलेने नांदगाव पोलिसात येऊन घटनेची माहिती देऊन संशयित आरोपी मुस्ताफ हनीफ मनियार, राहणार बोलठाण याच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठरा ऑब्लिक चोवीस, भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन, एन आय टी ॲक्ट सहासष्ट ई नुसार दाखल असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व महिला पोलीस रंजना शिंदे हे करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Nandgaon.